नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. आणि इकडं किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला मी. आता स्वयंपाक करायचा आहे. धार काढली, म्हशीचं दूध तापाय ठेवले. गाईचं काय अजून ठेवलं नाही, गाईचं तापाय ठेवायचं आहे. गुरं घेऊन गेली वर्ष आता आणि मी लागले आता स्वयंपाक करायला. चला स्वयंपाक करून घेऊ. करायची आपल्याला वांग्याची भाजी, तर चला वांग्याची भाजी करून घेऊया. राधाची आंघोळ झाली सगळ्या मुलांची आज आणि गन पावडर राहिले राधाचं करायचं. हा, गुड मॉर्निंग. चला आता सगळ्या गन पावडर करून या हो. हां जावा मग. वांग्याची भाजी शिजते तोपर्यंत मी पीठ मळून घेते आता. तर चपात्या करून झाली आता माझ्या. आणि इथं वरण वरणासाठी डाळ शिजत घातली होती तुरीची, आता फोडणी देऊन घेते मी. तर स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि आम्ही निघालो त्या माळावर फवारायला. आज ऊन प मुलाला खेळ चालू आहे मुलांचा. आज सुट्टीचा दिवस रविवार, तर चिखल खेळायला चिखल झालाय दारात, सगळेजण चिखल खेळायला लागले. ती सुट्टीचा दिवस असतो त्यांना फक्त खेळायला, नाहीतर औषध ते करून झालं. आणि इकडं फवारायला पण सुरुवात केली आता आम्ही. दहा वाजले ते, अर्धा तासभर लागतं आता फवारायला.
वातावरण बी झालंय गढूळ अजून.
आ काय म्हणताय?
पावसाचं वातावरण झालंय अजून गढूळ.
झालंय पण आता फवारल्याशिवाय भाग नाही ना. पण माल गार असलाय चांगला. ऊन पडायला लागलं,
ऊन पडलं का असं चालू राहतात.
चालायला पडली की.
फवारून एक अर्धा पाऊण तास झालं काय माहिती.
हम्म लगे लगे कुठला येते पाऊस, येत नसतो.
काय माहित. हा बरोबर आहे.
तिघ जण मिळून फवारतोय. वर्षाखाली नळी वडते, मी ह्यांच्या मागं थांबली नळी वडायला, म्हणजे जास्त ही होत नाही. चला घेऊया आता फवारून सगळी टमाट्याचा प्लॉट.
फवारायचं झालं आता, अकरा वाजले, घरी जायचं. धुणं भांडी राहिली ती करायची, परत तेच अजून टमाट्यात टमाटे बांधायला नऊ दोऱ्या राहिल्या त्या बांधायच्या, बांधून घ्यायचे ते तेवढ्या. जास्त फट फुटलं ते, फुटवा जास्त आहे टमाट्याला. चला, टमाटा कसा आलाय ते नक्की कमेंट करून सांगा. फवारून घरी आलो आता, भरपूर आभाळ आले. कालच्या पावसाने चिकचिक झाली भरपूर. माळावरनं आल्यावर भांडी घासून घेतले. मामा आले ते गावात आत्ताच, पंचमीचा बाजार घेऊन आले ते. आणि आपण जाऊया घरात. घरात काय चालू आहे बघू मुलांचं. आज रविवार आहे, आत्याचा उपवास होता. काय करताय रे पोरांनो? काय नाही काय नाही. आणि जेवण करायचं तर बसलाव की. कोण कोण जेवण करतंय? तो हा पुढं सरकून बसा. जेवायला पंगत बसली. लगा भात कोणी केलाय? आजीने. बर. कपडे भांडे करता करता एक वाजली. सुतळी घेतली तोडून. ट्रॅक्टर चाललाय रोटरायला आता. वरच न्यायचं माळावर जेवण दुपारचं. दुपार झालीच म्हणायचं, पण एक पाच लावून.
माझं बी घ्या, माझं बी जेवण घ्या ना.
हा घेतलं की तुमचं पण जेवण. का अडकलंय रोट?
इकडे आत द्या इथं आणि तिथं ठेवलंय बघ कुठे.
या आज तुम्ही घेतला होता ना? हो का धरा. काय म्हणला?
फवारून म्हणलं चांगलं झालं, शिप शिप सुद्धा आली नाही साधी बघायला.
हां, ऊन पडलंय चांगलं आता.
हम्म
रान रोट होता काय डाळिंबीचा?
ते लुटून घेऊ का खात घालू माझी. आजचे दिवस बांधा, उद्या खात घालू.
बरं बरं. काढ लागू का मग?
हम्म?
काढ लागू. बरं बरं. तुमचं पण जेवण वगैरे घ्यायचं आहे ना?
घ्या की म्हणजे खाली यायला नको मला झाले.
बरं बरं. रोटरमध्ये भरपूर घाण निघली. आणि चला आता निघालोय माळावर. आता आम्ही ट्रॅक्टर पण निघालाय रोटरायला. आलोय आता माळावर आणि रोटरायला सुरुवात केली. आणि आता आम्ही लागलोय बांधायला सुरुवात करायला. सुतळी काढली. चला आता घेऊन बांधायला सुरुवात करूया. तर जेवायला सुट्टी केली आता. यांचं रोटरण झालंय, जेवण करू आणि मग पातीला वेळ.
भात आणलाय, भात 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 दालच्या.
काय आणला कायलास? भात भात दालच्या खायचं का मग?
चला जेवण करून घेऊ.
लागतील या तीन वाळी.
ह्या का धरलेल्या लागते ते की दुसऱ्या लागते ना की उद्या कुठे जायचंय?
दुसऱ्या टाका होतंय. हे इकडे तीन वळीला बांधा नाही लय.
तीन
इकडे तीन वळीला बांधला नाही तुम्ही बांधलेल्या वळीला.
ती बा बांधलेली आहे ती ना आम्ही, त्याच्यामुळे कमी.
तुम्ही बांधलेल्या वळी आहेत का त्याला लय बांधा नाही आलेलं. आज एक वळ आहे फक्त अजून.
अजून एक वळ आम्ही बांधले ते दोन वळी दोघींनी.
आता ते तीन नंबर वळीला लय बांधायचं बघ. एक दोन नंबर वळीला
आता जेवण करायला बसून घेतो आता आम्ही.
कांदा पाहिजे होता रानात.
अरे देवा, ध्यानच नाही की आणायचं.
ध्यानच नाही आणायचा. दुपारच्या जेवणात आहे वांग्याची भाजी, भात, वरण, चपाती. चला जेवण घेऊ आता. चार वाजले ते आणि इकडं एक एक पाती लावून झाले ते आता. आता दुसऱ्या पातीला जातो, वरून जातो म्हणजे खाली जायला पटापटापटा होतंय. आभाळ भरपूर आलं तर पाऊस यायला लागला होता, पण गेला पुढे निघून वाऱ्याने. वारं लय सुटले. चला आता दुसऱ्या पाती धरू. साडेपाच वाजले ते आणि दुसरा बोत सुद्धा एका साईडनं आणलाय बांधात. झाले दोन तीन साईड झाड राहिले ते तेवढे बांधून परत त्या साईडने जायचं बांधायला आपल्याला. तेल संपलं होतं ह्यांचं ट्रॅक्टरचं, तेल आणाय गेलं होतं घरी. आणि आता फिरून रोटराय चालू केले. रान नुसतं छान झाले, पोळीवणी नुसतं. रानाची मेहनत चांगली केली. वाजले ते आबाळ आले भरपूर.
आईने बांधून दिली ही लाईन.
गाडी घरी ठेवून आला काय? चला सुट्टी करायची आता. आणि निघालोय घरी, गुरं न्यायला आलोय. गुरं घेऊन जायची. तिकडं गाई बांधले ते, इकडं म्हशी बांधल्या होत्या. त्या बारक्या रेडकाला बुवा कसं आहे बांधलेलं काय आहे ती? गोरं निघाले ते आता रस्त्याने सगळी. वर्षाने घेतले त्या दोन गाई, मी घेतले त्या म्हशी. निघालोय आता घराकडे. रानातनं घरी आलो आणि इकडं राधा काढायला लागली झाडून. भांडी गोळा करून ठेवली ती राधाने. आणि इथं झाडून घ्यायला लागली पोरती सगळा. आज सुट्टी असल्यामुळे झाडती ती. चालय झाडायला. राधा कामाची झाली आता. आणि इकडं मुलांचं चालू आहे खेळ, चोर चिट्ट्या खेळते ती. शरडांना टाकली वैरण, आता भांडी घासून घेते आणि भाजी करायची आता आपल्याला.
भांडी घासून झाली आणि इथं रोटरचं काहीतरी झाले, ते काढते, ते खिळा अडकलाय, ते काढाय चालू आहे. आणि आता मी चालले घरात. आपल्याला करायची आता सकाळी मामा गावात गेलता, गावातनं भाजीपाला आणलाय. बाकी सगळं माळवं आहे, फक्त भाज्या तेवढ्या नव्हत्या. भाज्या घेऊन आले ते मामा, आळूची पानं आणि इथं शेपा चुका. आता करायची आपल्याला शेपा चुक्याची भाजी. शेपा चुका करायचा आहे गरगटा आणि शेपूची भाजी करायची मोकळी. ह्यांना आवडते भरपूर. तर आधी नीट करून घ्यावं लागन आणि मग करायची भाजी ह्याची. तर आता भाज्या नीट करून घेते दोन्ही पण. आणि आधी पहिल्यांदा शेपा चुका नीट करून घेते आणि मग परत शिजाय टाकते धुवून चिरून, मग परत शेपूची भाजी नीट करते. शेपूची भाजी काय मोकळी करायची त्यामुळं पटकन होती. हिला आधी शिजत घालावं लागते, त्याच्यामुळं ह्याला आधी निवडून घेते. करा अभ्यास झाला का? हम्म?
हम्म.
आवडते का भाजी ही?
कशाचे?
शेपू चुका? हा
आवडते.
खाली बस. आवडते ना?
उद्याही पेपर आहे.
कॉम्प्युटर मग झाला का अभ्यास कॉम्प्युटरचा?
हम्म. कॉम्प्युटर लय सोपं असतं.
मुलांच्या घटक चाचण्या त्या उद्या, उद्यापासून चालू व्हायचे त्या. कालपासूनच झाल्या त्या, पण ड्रॉइंग पेपर होता काल. आता उद्या कॉम्प्युटरचा आहे. चांगलं चांगलं घेते भाजी.
मंगळवारी मंगळवारी सुट्टी.
मंगळवारी मंगळवारी तुम्हाला नागपंचमीची सुट्टी आहे ना?
एक दिवस.
हा एकच दिवस असते मग.
दोन दिवस पाहिजे, दहा दिवस पाहिजे.
आ दहा दिवस असते काय?
दहा दिवस पाहिजे. हा.
नाही, एकच दिवस असते.
आणि परत नागपंचमीच असते.
उद्या नागपंचमी आहे ना?
हा.
हा
उद्या सुट्टी आहे.
हा उद्या नाही, परवा परवा.
परवा. उद्या प- परवा सुट्टी आहे.
हा मंगळवारी.
हम्म. उद्या शाळा, परवा सुट्टी. त्या दिवशी केले तसली भाजी.
हा त्या दिवशी केलेली तसली भाजी.
पतंगा.
पतंगा वय आहेत की पहिले आहेत ना तुमच्या?
माहिती की मला माझी फाटली.
तुझी फाटली कस काय?
हा. आमच्या फाटून लाकूडच
मला लाकूडच मारलं.
तुझं लाकूड मोडलं वय?
हा.
बर.
माझी तर राहिलीच नाही.
हा तुला राहील नाही काय?
मला राहिलीच नाही. नाही, फाटली समजी.
बर सांगू की पप्पाला आणायला.
मला बी माझी बी राहिलीच नाही. काय
लड्डू खावा जावा.
एवढंच काय आणलं?
ह्या दिलं, त्याला आणलं.
लई पोत आली.
मग बस करायचं तू.
मम्मा काय करते?
भाजी नीट, भाजी नीट.
हम्म. होतं होतं.
हम्म.
इथं भाजी नीट करून झाली आता माझी. धुवून घेते आणि धुवून चिरून घेते परत. इथं धुवून चिरून घेतली भाजी, आता शिजायला ठेवते. त्यात डाळ टाकली मटकीची, आता शिजायला ठेवते गॅसवर. इथं शेपाचुक्याची भाजी शिजली आता. ह्यातलं पाणी काढून भाजी नुसती घसकटून घेते आणि मग फोडणी देते. आता शेपाचुक्याच्या भाजीला फोडणी देऊन झाली, शिजली भाजी, खाली उतरून घेतली. चटणीची केली, हिरव्या मिरच्या काही नाही त्या. आणि इथं आता शेपूची सुकी भाजी करायची. तेल तापाय ठेवलंय, जिरे टाकून घेते. आता लसूण ठेचून घेतलाय. शेपूची भाजी टाकली. मुगाची डाळ भिजत घातली होती, आता मुगाची डाळ टाकून घेते त्यात. आता हलवून घेतली चांगली. आता त्यात चटणी टाकून घेते. शेपूचुक्याची भाजी, शेपूची मोकळी भाजी म्हणल्यावर ज्वारीची भाकर तर करावीच लागणार, कारण का भाजीला भाकरच चांगली लागते, चपातीबरोबर काय चांगलंच लागणार नाही भाजी. त्यामुळे ज्वारीच्या भाकरी करायला चालू होत्या. मुलांना केले ते चपात्या, पण आम्हाला भाकरी केले ते. आता मीठ टाकून घेते, चटणी टाकली, थोडंसं मीठ टाकते म्हणजे भाजी चांगली शिजन. मीठ टाकल्यावर भाजीला चांगलं पाणी सुटलंय. आणि आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकते जाडसर, म्हणजे भाजी आपल्याला खायला चांगलं लागेल.